सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. गोंडवाड्यातील गोंड लोकात 12 वर्ष मुक्काम ही लीळा आपण श्रवण करणार आहोत. महादाईसा भूतानंदाच्या मुलीच्या घरी भिक्षेला गेली होती. तेथे भूतानंदाच्या नातीने चीच करंट्यात शिजवलेले तांदूळ वाढले आणि मग भिक्षा घेऊन आल्यावर तिने सर्वज्ञांना विचारले, जीजी असे कसे तांदूळ शिजवले? सर्वज्ञ म्हणाले, बाई हो शिजतात. आम्ही विंज प्रदेशात गोंड लोकात होतो. त्यांना आमची फार आवड होती. ज्यावेळी आम्ही त्यांना दिसत नसायचे त्यावेळी ते देवने देवने अशा आर्तपूर्वक हाका मारून बोलवत असत आणि दिसल्यानंतर किलू किलू असे हर्षोद्गार करीत नाचायचे. आमचे हातपाय प्रेमाने दाबायचे, लढीवाळाने पोटाला मुके द्यायचे आणि मग बांबूचे कांड कापून त्यात तांदूळ भरायचे. चिकट उडीदाच्या पिठाने त्या कांडाचे तोंड बंद करून वरून शेणमाती लावून विस्तवात घालायचे. किती वेळात तांदूळ शिजायचे हे त्यांना माहीत होते. आणि मग एका भागाला चिरून त्यातील भात पत्रवाळीवर टाकायचे. एका द्रोणात मध आणि एका द्रोणात पाणी ठेवायचे. जमिनीतील पाण्याची शीर तीही तेच जाणत असत आणि त्यांनी हाताने जमिनीवर थोडेसे उकरले की लगेच पाणी लागत असे. मग आम्हाला असं जेवू घालायचे आणि काही काळ गेल्यानंतर आम्ही तेथून निघालो. अशी ही आदिवासी लोकांमध्ये स्वामींचा मुक्काम ही लीळा आपण श्रवण केली. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करणार आहोत ससारक्षण. एका गावी म्हणजे सालबर्डी येथे झाडाखाली सर्वज्ञ बसले होते. तेव्हा शिकाऱ्यांनी एका सशाच्या पाठीमागे कुत्रे सोडले आणि ससा भयभीत होऊन काकुळतीला येऊन पळत असतानाच त्याला सर्वज्ञ दिसले आणि तो सर्वज्ञाच्या मांडीखाली लपला आणि कुत्री सर्वज्ञांसमोर येऊन उभी राहिली. मागून शिकारी आले. त्यांनी विनंती केली, जीजी हा ससा सोडून द्यावा जी. सर्वज्ञांनी सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. त्यांनी विनंती केली, जीजी हा शर्यतीचा ससा सोडावा जी. सर्वज्ञांनी पुन्हा सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. तिसरा वेळीही त्यांनी विनंती केली की जीजी हा शर्यतीचा ससा आहे, यासाठी आपल्यात भांडणं होतील, एकमेकावर सुऱ्या काढल्या जातील, म्हणून आपण ससा सोडून द्यावा जी. सर्वज्ञ म्हणाले, हा गा, येथे शरण आले असे काही मरण असे? मग त्यांनी म्हटले, जीजी तर आपण याचे रक्षण केले म्हणा. यावर सर्वज्ञांनी त्यांना उपदेश केला, अहो हे रानात राहतात, गवत खातात आणि तुम्ही यांना का मारता?
असा बराच उपदेश केला आणि परब्रह्म परमेश्वराची ती वाणी ऐकून त्यांनी म्हटले, जीजी आजपासून आम्ही शिकार करणार नाही. नंतर ते निघून गेले. मग सर्वज्ञ सशास म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा. म्हणून मांडी उचलली आणि मग ससा निघून गेला. त्याचे शरीर देहविद्येच्या स्थितीमुळे दिव्य दीप्तायमान झाले आणि तो ससा अमर झाला. अशी ही ससा रक्षण लीळा आपण श्रवण केली. यानंतरची लीळा आपण पाहणार आहोत सेंदूर जनाच्या बाईस अकृत्रिम आनंदाचा व सामर्थ्याचा संचार. सेंदूरजन गावी नारायणाच्या देवळामध्ये मासोपवासाचे व्रत करणाऱ्या बाया बसलेल्या होत्या आणि तेथे सर्वज्ञ गेले. एका बाईने सर्वज्ञांजवळ श्रीमुखीचे उच्चिष्ट पान मागितले. सर्वज्ञांनी श्रीकरांनी लोकांकडे असं बोट दाखवून असे दाखवले. तिने सांगितले, आपण मला प्रसाद द्यावा जी, त्यात लोकांचा विचार कशासाठी करायचा. मग तिला उच्चिष्ट पानाचा प्रसाद दिला. त्यामुळे तिला प्रेमाच्या पूर्व अवस्थेचा आनंद येऊ लागला. सर्वज्ञ तिथून गेल्यानंतर सर्वज्ञांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तिला 12 वर्षापर्यंत अन्न पाणी नव्हते, स्वतःचे भान नव्हते आणि सर्वज्ञांना नेहमी ती समोरच बघायची. तिचे आई वडील व भाऊ ती भ्रमिष्ट झाली आहे असे समजून तिला औषधोपचार करीत राहायचे. 12 वर्षानंतर तिला सर्वज्ञ समोर दिसण्याचे बंद झाल्यामुळे तिने म्हटले की मला त्या पुरुषाचे दर्शन करा, त्यांचे दर्शन झाले तरच मी वाचेल. असे त्यांनी विचारले, ते पुरुष कसे आहेत, कसे दिसतात? तिने त्या पुरुषाच्या खानाखुणा सांगितल्या व आत्ताच निघाल्याचे म्हटले. मग ते शोधायला निघाले. तेव्हा सर्वज्ञ त्याच प्रदेशात भेटले आणि त्यांनी विनंती केली आणि मग सर्वज्ञ पुन्हा सेंदूरजनला आले. तिने सर्वज्ञांना पाहिले व श्रीचरणास लागली आणि तिला पूर्ववत आनंद येऊ लागला. तदनंतर सर्वज्ञ तिथून निघून गेले. यानंतरची आपण लीळा पाहणार आहोत भोगरामी 10 महिने, एकाच्या मताने 12 वर्ष वास्तव्य ही लीळा आपण श्रवण करणार आहोत. <clears throat> जालन्यास येताना लखुदेव बासास वेध झाला. त्यावर मनसीळ येथे ब्राह्मणास वेध कसा झाला ही भोगरामाची गोष्ट सांगितली. सर्वज्ञांनी म्हटले, आम्ही भोगरामला असताना ज्या ओट्यावर बसत होतो ना, त्या ओट्याला आम्ही निघून गेल्यानंतर तेथील पुजारी धुपारती करायचा आणि त्या ओट्यावर एक ब्राह्मण येऊन बसला. त्याला अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्याने पुजाऱ्यास ओट्याला धुपारती करताना पाहिले होते. मग त्याला विचारले, तुम्ही येथे धुपारती कोणाला करता? त्याने म्हटले, आधी येथे या ओट्यावर एक पुरुष बसत होते, त्यांना धुपारती करत असते. ते पुरुष गेल्यानंतर मी या ओट्याला धुपारती करतो. मग ते पुरुष कोणीकडे गेले? ते मनसिळेकडे गेले.
तो ब्राह्मण मनशिळेला आला. आमचे दर्शन झाल्यानंतर त्याला जास्त आनंद येऊ लागला. सर्वज्ञ म्हणाले, ऐसे हे येथीचे या नामापासून होय का स्थानापासून होय? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. त्यानंतरची लीळा आपण पाहणार आहोत भांडारेकरास भेट. भांडारेकराच्या घरी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले. तेव्हा भांडारेकर डाव्या खांद्यावर पदरासारखे धोतर टाकून पोथी वाचत होते आणि त्यांच्या स्नानासाठी पाणी काढून ठेवले होते. त्यांच्या पत्नीने सर्वज्ञांना भिक्षा वाढली, परंतु भांडारेकरांनी सर्वज्ञाकडे बघितले सुद्धा नाही. मग सर्वज्ञ म्हणाले, भटो, मागच्या पानावर बघा, असे म्हणून सर्वज्ञ तेथून निघाले आणि भांडारेकरही सर्वज्ञाच्या मागे तसेच निघाले. तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, तुम्ही कुठे निघालात? तुमच्या आंघोळीसाठी पाणी काढून ठेवले आहे. भांडारेकर म्हणाले, इतके दिवस आम्ही तुमच्याजवळ होतो, आता ज्यांचे आहोत त्यांच्याजवळ जात आहोत, तुम्ही थांबा. मग ती राहिली आणि सर्वज्ञ तळ्याकडे गेले. आपल्या श्रीचरणाने दगडावर पाणी शिंपडले. श्रीकरातील अन्न तेथे ठेवले, जेवण केले आणि भांडारेकरांनी प्रसाद घेतला आणि जवळच एका झाडाखाली आले. भांडारेकरांनी अर्धे धोतर फाडून सर्वज्ञांना बसायला टाकले. सर्वज्ञ थोडा वेळ तेथे बसले आणि मग तेथून निघाले. प्रसंगोपात ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, भांडारेकरा दर्शना सारिसी ज्ञात, आप्त ऐसी प्रतिती अवधारिली, ओम मनोनी भांडारेकराची या सारखे उठो बैसो कवनीची नेनीची. यानंतरची लीळा आपण श्रवण करणार आहोत भांडारेकराकडून स्तुती. एके दिवशी भांडारेकरांना इंगळी चावली, त्यामुळे त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. मग सर्वज्ञांना विनंती केली, जीजी आपली स्तुती करू का? सर्वज्ञ म्हणाले, करा. आणि ते स्तुती करू लागले. जसजशी स्तुती करत गेले तसतशा वेदना कमी होत होत शेवटी पूर्णपणे वेदना बंद झाल्या. त्यानंतरची आपण लीळा श्रवण करणार आहोत धर्म कार्य करताना सहाय्य. सर्वज्ञ बेलापूरला असताना भटोबासाला म्हणाले, तुमच्याकडून एक क्रिया करून घ्यायची आहे. भटोबास म्हणाले, हो जी. सर्वज्ञ म्हणाले, परंतु त्याला द्रव्य लागेल. तेव्हा भटोबासांनी म्हटले, जीजी माझ्याजवळ तर द्रव्य नाही आणि ते सर्वज्ञ तर जाणतातच की. सर्वज्ञ म्हणाले, तू उभा ठाकला सहची पुरे, सिद्धी ते येथोनीच नेई जैल की, पुरुष आपुले करणीय म्हणून प्रवर्ते, तया द्रव्याची शते मिळते. यावर सर्वज्ञांनी भांडारेकराची गोष्ट सांगितली. त्यानंतरची आपण लीळा श्रवण करणार आहोत ही की धानुबाईकडून पूजा करून भांडारेकराचे मनोरथ कसं पूर्ण केले.
सर्वज्ञ म्हणाले, आमच्याजवळ भांडारेकर नावाचे ते शिष्य होते आणि त्यांना आम्ही जो क्रियाविधी सांगितला तो आम्हीच पूर्ण करून घेतला. अचलपूरला भैरवाच्या देवळात काही दिवस आम्ही राहिलो आणि एके दिवशी भांडारेकराला निर्वाणेश्वराच्या देवळात पाठवले व सांगितले की कोणी कुठे नेतील तर जावे. पण भांडारेकर सांगितल्याप्रमाणे निर्वाणेश्वराच्या देवळाच्या पाठीमागे जाऊन बसले आणि पांचोळीची राणी धानुबाईला निर्वाणेश्वराची भक्ती होती. ती देवळात देवतेचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा करू लागली. तेव्हा तिने भांडारेकरांना बसलेले पाहिले आणि त्यांना नमस्कार केला व आपल्या राजवाड्यात घेऊन गेली, पूजा करू लागली. तेव्हा भांडारेकर म्हणाले, हे तुम्ही काय करता? तिने म्हटले, तुमची पूजा करायची आहे. त्यांनी म्हटले, जर पूजाच करायची आहे तर आमच्या सर्वज्ञांची करा. तिने म्हटले, तुमचे पण कोणी सर्वज्ञ आहेत का? त्यांनी म्हटले, हो आहेत. तिने सांगितले, पालखी पाठवून त्यांना बोलून घेते. भांडारेकर म्हणाले, आम्हीच जाऊन बोलून आणतो. मग भांडारेकर आमच्या जवळ आले आणि सर्व वृत्तांत सांगितला व विनंती केली की जी जी तरी तेथे चालावे जी. भांडारेकराच्या विनंतीला मान घेऊन आम्ही राजवाड्यात गेलो. तिने आम्हाला पाहिले व भांडारेकरांसाठी जी रत्नखचित पूजाद्रव्य आणली होती त्याही पेक्षा उच्च प्रतीची पूजाद्रव्य आणून आमची पूजा करू लागली. <clears throat> तेव्हा आम्ही म्हणालो, तुम्ही यांच्या हाती द्यावो, हे आमची पूजा करतील, हे सर्व त्यांच्या निमित्ताने की. आणि मग ती भांडारेकराच्या हातात द्यायची व भांडारेकर आमची पूजा करीत. नंतर भांडारेकरांची पूजा करण्यासाठी जी द्रव्य आणली त्या द्रव्यानेही भांडारेकराचीही पुन्हा पूजा आमचीच पूजा केली. भांडारेकरांनीही पुन्हा त्याच द्रव्याने पूजा सर्वज्ञांची केली आणि मग ते सर्व अलंकार काढून आम्ही तेथून निघालो. नंतर भांडारेकरांना म्हटले, भटो, आम्ही तुमची क्रिया चरितार्थ करवली की हो. हे ऐकून महिमभट्ट म्हणाले, जी जी, माझ्याजवळ द्रव्य आहे. सर्वज्ञ
सर्वज्ञ म्हणाले, तुमच्यासाठी वेगळा क्रियाविधी आहे आणि त्यांच्यासाठी वेगळा क्रियाविधी आहे. त्यांनी आमच्याजवळ राहून आमची सेवादास्य करून योग्यता जोडली आहे आणि तुम्हाला अजून तशी योग्यता जोडायची आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.